नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही खरीप हंगाम 2025मध्ये जर का कपाशी या पिकाची लागवड करणार असेल तर आपला हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये आपण कापूस लागवडीसाठी लागणारा जो काही उत्पादन खर्च आहे तर हा उत्पादन खर्च कमी कसा करावा आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त कपाशीचं उत्पादन हे कसं घ्यावं याविषयी काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आणि कमेंट्स आहे की कपाशीचं पीक सध्या मिळत असलेल्या बाजारभावानुसार जे आहे तर ते परवडत नाही, कारण कपाशीच्या पिकाला उत्पादन खर्च हा खूप जास्त आहे, त्या तुलनेत बाजारभाव कमी मिळतो, शिवाय उत्पादनही कमी मिळतं, त्यामुळे कपाशीचं पीक परवडत नाही. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कपाशीचं पीक हे का परवडत नाही, उत्पादन कमी का निघतं आणि उत्पादन खर्च हा तुमच्याकडनं जास्त का होतो, नेमकी कोणत्या चुका आपल्याला तिथं टाळणं गरजेचे आहे आणि कशा पद्धतीनं कपाशी पिकाचं नियोजन करणं गरजेचं आहे, म्हणजेच आपल्याला लागणारा जो काही उत्पादन खर्च आहे तर हा खर्च कमी येईल आणि उत्पादनही चांगलं मिळेल. तर हीच माहिती या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे इथं जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल आणि तुम्हाला शेतीविषयी कोणतीही माहिती हवी असेल, मग ते कोणत्याही पिकाविषयी असो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळते. तसेच शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जेवढं तुम्ही लाईक, शेअर आणि कमेंट करणार तेवढा यूट्यूब हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत तिथं रिकमेंड करणार. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया कपाशी पिकामध्ये उत्पादन खर्च कमी करण्यासाठी नेमकी नियोजन आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे आणि कोणत्या चुका आहे, छोट्या छोट्या चुका आहे शेतकरी मित्रांनो, ज्या आपल्या सुरुवातीला लक्षात येत नाही, तर ह्या चुका आपण तिथं टाळल्या पाहिजे, म्हणजेच उत्पादन खर्च हा कमी येईल आणि उत्पादनसुद्धा आपल्याला चांगलं मिळेल. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजेच कपाशी लागवड करायची झाल्यास आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला व्हरायटीची निवड आणि योग्य अंतर या दोन गोष्टी लक्षात ठेवणं तिथं अगोदर गरजेचे आहे. मग आता याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त घन पद्धतीनं लागवड करायची. घन पद्धतीनं लागवड करत असताना शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक साईडचं अंतर हे मोठं करायचं आहे आणि एक साईडचं अंतर हे कमी करत चालायचं आहे, म्हणजे आपल्याला एका एकरमध्ये जास्तीत जास्त झाडांची संख्या बसवायची. त्यासाठी आपल्याला घन पद्धत ही एक महत्त्वाची पद्धत आहे. तर घन पद्धतीनं लागवड कशी करायची, आता याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो जमिनीच्या प्रकारानुसार नेमकी अंतर कसं घ्यायचं आणि कोणत्या व्हरायटी घ्यायच्या. तर शेतकरी मित्रांनो, हलक्या किंवा मुरमाड स्वरूपाच्या जमिनीमध्ये जर कपाशीची लागवड करायची झाल्यास तर अशा जमिनीमध्ये शेतकरी मित्रांनो आता बऱ्याचदा शेतकरी 3 बाय 3 फुलीवर किंवा 3 बाय 2 असं अंतर घेतात किंवा 4 बाय 1 हे अंतर घेतात. परंतु हलक्या आणि मुरमाड स्वरूपाच्या जमिनीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त झाडांची संख्या जर बसवायची असेल आणि चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर 3 बाय 1 या अंतरामध्ये कपाशीची लागवड करावी. आणि लागवडीसाठी शेतकरी मित्रांनो हलक्या जमिनीसाठी शक्यतो लवकर येणाऱ्या कापूस व्हरायटीची निवड करावी. म्हणजे जे बियाणं लवकर कपाशीचे जे बियाणं आहे, ज्या व्हरायटी लवकर येतात अशाच व्हरायटीची हलक्या जमिनीसाठी तिथं तुम्हाला निवड करणं गरजेचे आहे. अशा जमिनीसाठी मध्यम कालावधीच्या किंवा काळीच्या रानामध्ये येणाऱ्या जर व्हरायटीची तुम्ही लागवड केली तर तुम्हाला उत्पादन हे कमी मिळेल. बऱ्याचदा काय होतं की आपण इतर कोणाचं तरी ऐकतो, कोणीतरी आपल्याला सांगतं की ही व्हरायटी चांगली आहे, हिला उत्पादन चांगलं मिळतं, मग आपण ती व्हरायटी घेतो आणि लावतो. परंतु ते करत असताना आपण आपल्याकडे उपलब्ध जमीन ही कशी आहे याचा विचार नाही करत आणि मग फायनली आपल्याला उत्पादन खर्च जास्त येतो आणि उत्पादन हे कमी येतं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा लक्षात ठेवायचा आहे की आपली जमीन कशी आहे आणि त्यानुसार आपल्याला व्हरायटी कोणती घ्यायची आणि अंतर जे आहे तर ते कसं ठेवायचं. आता मी हलक्या आणि मुरमाड स्वरूपाच्या जमिनीचं जसं सांगितलं, आता तुम्हाला मध्यम स्वरूपाची जमीन असेल किंवा खूप काळीची जमीन असेल तर मग अशा जमिनीसाठी व्हरायटी कोणत्या घ्यायच्या आणि अंतर कसं ठेवायचं. तर मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही 4 बाय 1 उभाट वाढणारी सरकी असेल तर 4 बाय 1 आणि पसरट स्वरूपात वाढणारी जर व्हरायटी तुम्ही घेतली मध्यम कालावधीची तर अशा व्हरायटीसाठी 4 बाय 1.5 हे अंतर तुम्हाला ठेवायचं. प्युअर काळीची जमीन असेल तर अशा जमिनीमध्ये 5 बाय 1 किंवा 5 बाय 1.5 हे अंतर ठेवायचे. आणि व्हरायटी जसं मी सांगितलं शेतकरी मित्रांनो, अशा जमिनीसाठी तुम्हाला मध्यम कालावधीच्या व्हरायटी घ्यायच्या आहे. म्हणजे ज्या व्हरायटी 150 ते 170 दिवसामध्ये येतात अशा व्हरायटीची निवड करायची. 180 दिवसापेक्षा जास्त कालावधी ज्या व्हरायटीचा आहे अशा व्हरायटीची लागवड आपल्याला करायची नाही. कारण कपाशी काढून तुम्हाला जर हिवाळ्यामध्ये दुसरं पीक घ्यायचं असेल तर मध्यम कालावधीच्या व्हरायटीची निवड करावी. त्यानंतर हे झालं शेतकरी मित्रांनो आपल्या व्हरायटीची निवड आणि आपली जमीन कशी आहे त्याच्यानुसार योग्य अंतर आपल्याला काय ठेवायचं याच्याविषयी. ह्या चुका जर तुम्ही टाळल्या शेतकरी मित्रांनो तर नक्कीच तुम्हाला उत्पादन खर्च थोडासा कमी येईल आणि उत्पादन चांगलं मिळेल. त्यानंतर आता पुढचे जे काही 2-3 मुद्दे आहेत तर त्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा येतो शेतकरी मित्रांनो, तो म्हणजेच तण नियंत्रणाचा. तण नियंत्रणासाठी आपण काय करत असतो, बऱ्याचदा आता तुम्ही बघितलं मार्केटमध्ये शेतकरी सर्रासपणे तणनाशकाचा वापर करतात. कपाशी पिकातले तणनाशकं हे खूप महागडे आहे. एकरी 1500 ते 1600 रुपये तुम्हाला प्रति एकरचा खर्च येतो एका फवारणीचा. शिवाय तणनाशक जर तुम्ही कपाशीच्या पिकामध्ये फवारणी केली, आता तुम्हाला एखादा कृषी सल्लागार किंवा दुकानदार हे सांगेल की तणनाशकामुळे जमिनीवर त्याचा इफेक्ट होत नाही किंवा पिकावर त्याचा काही परिणाम होत नाही, परंतु तणनाशकाची जर तुम्ही कपाशी पिकामध्ये फवारणी केली तर त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो डायरेक्टली आपल्याला न दिसता 25% त्याचा इफेक्ट पिकावर होतो आणि 25% तुमचं उत्पादन हे घटतं म्हणजे घटतं, 100% मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे तणनाशकाचा वापर कमी करा, शक्यतो करूच नका. मी तर असं म्हणेल करू नका. म्हणजे तुम्ही 1-2 तणनाशकाच्या फवारण्या करणार असेल तर 2,500-3 हजार रुपये जाणारे तुमचे तिथं वाचतील. त्याच्यामुळे खुरपणी करा. 4-5 एकर कपाशी केल्यापेक्षा 2-3च एकर करा, पण शाश्वत पद्धतीने करा. तणनाशकाचा वापर वगैरे टाळा शेतकरी मित्रांनो. खुरपणी करून तणांचं नियंत्रण करा. ही एक चूक आपल्याला कपाशीच्या पिकामध्ये टाळायची आहे. एकतर पैसे वाचतील आणि खुरपणी केल्यामुळे शेतकरी मित्रांनो उत्पादनामध्ये वाढ होईल. तणनाशक जर मारलं तर उत्पादनामध्ये घट होईल, हे लक्षात ठेवावं. त्याच्यानंतर पुढं चालून आपण कपाशीच्या पिकामध्ये ज्या फवारण्या करतो, आता शेतकरी जवळपास 5-5, 6-6, 7-7 फवारण्यापर्यंत कपाशीच्या पिकामध्ये फवारण्या करतात. आता खरंच कपाशीच्या पिकाला एवढ्या फवारण्या करण्याची त्या ठिकाणी गरज असते का? का उगाचच आपण लोक करतोय म्हणून आपण सुद्धा करतोय? हा एक ट्रेंड शेतकऱ्यांचा झाला आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो इथं तुम्ही खूप सारे पैसे वाया घालतात फवारण्यामध्ये. आता फवारण्या करत असताना सुद्धा शेतकरी काय करतात, जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा जो कल आहे तर तो महागड्या औषधांकडे आहे. त्याच्यामध्ये महागडे महागडे टॉनिक, स्टिकर्स किंवा वॉटर सोल्युबल खतं, मायक्रोन्यूट्रियन्स, अनेक गोष्टी आपण फवारण्यामध्ये वापर करत असतो. परंतु या सगळ्या गोष्टीची खरंच कपाशीच्या पिकाला तिथं गरज असते का फवारणीमध्ये? तर नाही शेतकरी मित्रांनो. साध्या औषधांच्या फवारण्या करा, खत व्यवस्थापन जमिनीतून चांगलं ठेवा. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं मायक्रोन्यूट्रियन्स किंवा शेतकरी मित्रांनो जे काही विद्राव्य खतं आहे किंवा टॉनिक जे आहे महागडे, ते फवारण्याची गरज पडणार नाही, बिलकुल पडणार नाही शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे जमिनीतून खतं देण्याचं जे आपलं नियोजन आहे तर ते चांगलं ठेवा. स्वस्तातल्या औषधांच्या फवारण्या करा आणि गरजेनुसार करा. ज्यावेळेस तुम्हाला गरज आहे त्याच वेळेस फवारणी करा, उगाचच कोणत्याही वेळेस फवारणी करू नका आणि महागड्या औषधांच्या फवारण्या ह्या टाळाव्या, म्हणजे खर्च जो आहे तर तो कमी येईल शेतकरी मित्रांनो. फवारणीसाठी एकरी जर तुम्हाला 8,000 खर्च येणार असेल आणि माझ्या पद्धतीनं तुम्ही फवारण्या केल्या तर 4,000तच तुमच्या फवारण्या होणार आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो येतो म्हणजे शेतकरी मित्रांनो खत व्यवस्थापन. आता शेतकरी 3-3, 4-4 किंवा 5-5 डोस हे खताचे कपाशीच्या पिकाला देतात आणि एकाच वेळेस आपण खतं देत असतो 3-4 गोण्या एक खट्टीच कपाशीला. मग खरंच एवढ्या खताची पण तिथं गरज असते का? तर नाही. आपल्याला कपाशीच्या पिकाला खताचा वापर हा लिमिटेड करायचा आहे, रासायनिक खताचा. आणि 5 वेळेस खत न देता हलक्या जमिनीसाठी 2च वेळेस खत द्या. मध्यम आणि भारीच्या जमिनीमध्ये लागवड केलेली असेल तर 3 वेळेस खत द्या, जास्त खत देऊ नका. आणि खत देत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, 2-4 खतं एकत्र करून एकाच वेळेस देऊ नका. एका वेळेस एका एकरला जास्तीत जास्त तुम्हाला 50 ते 60 किलो खत देणं गरजेचं आहे. खतामध्ये नायट्रोजनयुक्त खतांचा वापर जो आहे तर तो कमी करा शेतकरी मित्रांनो. युरियाचा वापर हा संतुलित ठेवा, म्हणजे कमी प्रमाणामध्ये युरियाचा वापर करा. गरज असेल त्याच वेळेस युरियाचा कपाशीच्या पिकामध्ये वापर करा शेतकरी मित्रांनो. एरवी युरियाचा जास्त वापर कपाशी पिकामध्ये हा करू नका. अशा पद्धतीनं जर तुम्ही नियोजन केलं शेतकरी मित्रांनो, म्हणजे जमिनीच्या प्रकारानुसार योग्य व्हरायटी आणि योग्य अंतरामध्ये जर कपाशीची लागवड केली, खत व्यवस्थापन चांगलं ठेवलं, खूप जास्त खते दिली नाही आणि फवारणीमध्ये खूप महागड्या फवारण्या न करता स्वस्तातल्या फवारण्या जर केल्या आणि तणनाशकाचा जर वापर टाळीला तर नक्कीच तुमचा जो काही उत्पादन खर्च आहे शेतकरी मित्रांनो तर तो निम्म्याहून कमी झाल्याशिवाय राहणार नाही आणि उत्पादनही तुम्हाला तिथं चांगलं मिळेल. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार.